नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुम्ही सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज मुगडाळ व हरभरा डाळ यांची भजी कशी तयार करायची ती बघूया. दोन ते तीन तास मी हरभरा डाळ व मुगडाळ भिजत टाकली, त्यानंतर बारीक करून घेतले. बारीक झाल्यानंतर त्यात कांदा, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हळद, ओवा, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकले. त्यानंतर ते एकजीव केले. एकजीव केल्यानंतर तेल तापवण्यासाठी ठेवले आणि भजे तळायला सुरुवात केली. तर बघा मंडळी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे आणि पावसाळ्याच्या दिवशी हे स्वादिष्ट पदार्थ आहे. एकदा तरी नक्की ट्राय करा आणि करून बघा आणि खाऊन बघा. चला तर मंडळी, बघा तुम्हाला आवडले असेल तर आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटही करा.
आघुळल्या जीवाचं रभान तू.